डोंबिवलीतील गृहनिर्माण संस्थांमधील सार्वजनिक वापराच्या विजेसाठी सोसायटीला वीज बिल जास्त येतं आणि हा वीज दर सतत वाढत वाड़ असतो वाढीव वीज बिलाचा भूर्दंड टाळण्यासाठी सोलर पॉवर युनिट देण्यात येणार असून सोलर पॉवर कंपन्या आणि गृहनिर्माण संस्था यांच्या दीर्घकालीन सहकार्य करार करण्यात येणार आहे सोलर पॉवरच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीला स्वतःची वीज निर्मिती करता येणार आहे सोलर पॉवर उपकरण निर्मितीत असलेल्या वेगवेगळ्या आघाडीच्या कंपन्यांना आमंत्रण दिलं असून डोंबिवलीतील गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी सुद्धा आज सावित्रीबाई फुले नाट्यगृहामध्ये उपस्थित राहिले होते डोंबिवलीचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी ही योजना आणली आहे या योजनेअंतर्गत अनेक सोलर कंपन्या इथे गुंतवणूक करणार आहेत विजेचे बिल जास्त येणे किंवा लाईट जाणे या लपंडाव जो सुरू असतो यापासून डोंबिवलीकरांना आता मुक्ती मिळणार आहे भविष्यात वीज बिल कमी करण्यासाठी एक राष्ट्रीय कार्याची व योजनेची सुरुवात ही डोंबिवलीत सुरू होतीय डोंबिवलीचे अनुकरण राज्यात मग देशात आणि नंतर जगात असे अनेक उपक्रमातून दिसून आलंय हाच उद्देश भारतात कौतुकाचा विषय होईल सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी असं म्हटलंय सुरू होतं ते संपूर्ण महाराष्ट्रात आणि जगामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन हे नेहमीच मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं आज डोंबिवली शहराने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्याचबरोबर त्याच सगळ्या व्यतिरिक्त आपण सर्वांनी पाहिलं असेल सर्व डोंबिवलीतील असणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांना एक वेगळा उपक्रम हा सर्वांनी हाती घेतला आहे ग्रीन एनर्जी ही प्रोड्यूस करण्याच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधानांनी जे आव्हान संपूर्ण देशामध्ये केलं कुसुम योजना असतील या सर्व योजनांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये सर्व ठिकाणी अपारंपरिक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये कशी निर्माण करता येऊ शकते यासाठी देशभरामध्ये विविध योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून काम केलं जातं डोंबिवली शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गृहनिर्माण सोसायट्याच आहेत आणि या सर्व सोसायट्यांमध्ये जे कॉमन मीटर्स असतात की ज्यामध्ये पाण्याचं मोटर्स असेल स्टेअरगेजच्या लाईन्स असतील किंवा सोसायटीच्या परिसरामध्ये सेटलाईट्स असतील यासाठी वापरले जातात यांना कमर्शियल पद्धतीने बिल आकारणी ही एम एस सी बीच्या माध्यमातून होते त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वीज भरणा हा या सोसायटीतील मेंबर्सना करावा लागतो आणि म्हणून एक अभिनव योजना ही डोंबिवलीमध्ये करावी असा विचार करण्यात आला आणि काही कंपन्या ज्या आहेत की यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात अशा सर्व कंपन्यांशी एम एस सी बीच्या सर्व अधिकाऱ्यांशी सर्वांशी बोलणं करून जवळजवळ दोन हजार युनिट ज्या ज्या सोसायटींचं बिल हे आकारणी होते अशा सर्व सोसायटींना या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं आणि या सर्व सोसायटींच्या रूफटॉपला जर आपल्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून नेट मिटरिंगच्या माध्यमातून वीज आपल्याला देता येऊ शकली तर सर्वांचा फायदा होईल गृहनिर्माण सोसायटी की या ज्या कंपन्या आहेत की या कंपन्या ज्या आहेत या कंपन्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत त्यामुळे पूर्ण इन्व्हेस्टमेंटची जी जबाबदारी जी आहे ती कंपनीची आहे आणि ती कंपनीच पूर्णच्या पूर्ण इन्व्हेस्टमेंट करणार आहेत त्यामुळे याचा भार हा कोणताही गृहनिर्माण सोसायटीवरती येणार नाही आणि येणारं जे वीज बिल आहे त्या वीज बिलामध्ये सुद्धा गृहनिर्माण सोसायटीजना ते वीज बिल कमी येणार आहे हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं